Divyang Social Foundation अकोलातर्फे मी डॉक्टर विशाल कोरडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विशेषतः दिव्यांग बांधवांना शिक्षण, रोजगार आणि आरोग्य देण्यासाठी दिव्यांग बांधवांनी दिवाळी पूजा किट तयार केली आहे. दिवाळीचं सर्व साहित्य एकाच किटमध्ये इथं उपलब्ध आहे. आणि आज आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक आणि आमच्या संस्थेला नेहमीच एक हात सहकार्याचा देणारे आशिष भाऊ कसले आपल्यासोबत आहे आणि त्यांनी ही दिवाळी किट पाहिली आणि सर्वांना आव्हान पण केलं घेण्यासाठी. स्वतः या किट त्यांनी विकत घेतल्या आणि ते आपल्या मित्र मंडळींना ते देणार आहे. आपल्या सर्वांना सुद्धा विनंती आहे की आपण ही दिवाळी पूजा किट खरेदी करावी, ज्या अनुषंगाने दिव्यांगांना शिक्षण आणि रोजगार मिळेल. आशिष भाऊ, काय सांगाल उपक्रमाबद्दल आणि संस्थेबद्दल?
संस्थेच्या विविध उपक्रमात मी नेहमीच सहभागी असतो. सरांचे उपक्रम नेहमीच युनिक असतात आणि नेहमी समाजाला कशा प्रकारे मदत करतील यासाठी सर अग्रेसर असतात. त्यामध्ये छोटा खारीचा वाटा आमचाही असावा या उद्देशानं सरांचं आव्हान बघून मी या स्टॉलला आलो. स्टॉलला आल्यानंतर इथे बघितलेले सगळेच उत्पादनं एकापेक्षा एक आहे. मग तो उटणं असो, गोल्डन धूप असो की दिवे असो, एकापेक्षा एक सुंदर असे दिवे आणि वस्तू इथे आहेत. तर मी सर्वांना आवाहन करतो की नक्कीच या स्टॉलला भेट द्या आणि जास्तीत जास्त या वस्तू खरेदी करून, या किट खरेदी करून दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या या उपक्रमाला सहकार्य करा. धन्यवाद.
वा, आशिष भाऊ कसले यांनी दिव्यांग सोशल फाउंडेशनला मदत करण्याचा एक आवाहन केलं आणि अकोलेकरांना विनंती आहे की आपण सुद्धा ही दिवाळी पूजा किट आपल्या विभागात मागवू शकता. आम्ही आपल्या घरापर्यंत पोहोचवणार आहे. 9423650090 आपण संपर्क साधा किंवा दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा. धन्यवाद.